तीन दिवसांपूर्वी डोळ्यामध्ये दुर्दैवाने रस्त्यावरती घटना घडली आणि त्याच्यामध्ये एका त्याच्यावरती वेगवेगळ्या पैकी टीका सुरू झाली आपल्याला माहिती आहे की मी गेले चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे मी असेल अनिकेत भाई असेल आदित्य असेल आम्ही कधी निवडणुकांच्या वरती लक्ष ठेवत लोकांना कधीच दिशाभूल आयुष्यभरामध्ये केलं नाही है। रोहेकरांचा प्रेम रोहेकरांचा विश्वास आणि नवं नवनवं काहीतरी यावं याचा सातत्याने आम्ही मंडळींनी त्या प्रयत्न केला आजही रोहा शहरातला मुख्य रस्ता कोकणी करण्याचा माझ्या ताईच्या आणि भाईच्या पाठपुरावून त्या ठिकाणी राज्य सरकारने केलं आणि आज आपल्या शहरातला जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने कॉकली करण्याचा झाला सुरुवातीला एक बैठक मी घेतली होती त्यावेळेला काहींनी डिव्हायडरला विरोध केला त्यामुळे आपण डिव्हायडरचं काम जवळपास रद्द केलं होतं पण नंतर वेगवेगळ्या ठिकाणावर पत्रकार असतील आणि महिन्याचे प्रतिनिधी असतील नागरिक असतील या सर्वांच्याकडनं पुन्हा या याबाबतीमध्ये फेरविचार करावा अशी मागणी आली त्याची सुद्धा आपण एक बैठक बोलली त्याला मला स्वतः भाई पण उपस्थित होता आणि त्या बैठकीतून मागणी झाली ठरवलं की बाबा आपण ते करावं आणि ते करत असतानाच डिवायडरच्या कामाला सुरुवात केली आणि आता मी एक एस सीएसआर फंड जवळपास महिन्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आहे त्याच्यातून वीज नेक्लेशच्या धर्तीवरती रोहा शहरामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करा काही ठिकाणी असं आलं की निवडणुकीमध्ये आम्ही बोललो आता आम्हाला विसर पडला तेव्हा हनुमान मंदिराचं काम कधी पूर्ण होईल हनुमान टेकडीचं कधी होईल मला असं वाटतं पंधरा दिवसापूर्वी महानगरपालिकेमध्ये बैठक घेतली त्याला आपण उपस्थित होता आणि हनुमान जयंतीच्या वेळेला हनुमानाचं मंदिर पूर्ण होईल रामवार्थी चौकातील हनुमान टेकडी परिसर विकसित त्या ठिकाणी होत आहे शेवटीच्या इतर टप्प्याचं काम बाई सतत पाठपुरावा ते होत आहे आता डिवायडरचं काम बऱ्यापैकी झालं पुढे सुद्धा आपण करतो आता पार्किंग आणि रुंदीकरण रुंदीकरण जेवढं प्रस्थापित आहे तेवढं झालं पण अतिक्रमण सुद्धा भरपूर आहे म्हणून मी एकदा मागे सूचित केलं होतं की आर ओडब्ल्यू राईट ऑफ वे पीडब्ल्यूचं किती आहे त्याची आपण मोजणी केली त्याचं मार्किंगही करायला सांगितलं आणि मुख्याधिकाऱ्यांच्या मार्फत मी नागरिकांना विनंती केली की त्यांचं जे काय वेदर शेड वगैरे काय पुढे आले असतील ते बघा आणि पार्किंगच्या बाबतीमध्ये माझा सतत आग्रह राहिला पार्किंगचे आपण दोन वेगवेगळे स्पॉट तयार केले एक गृहच्या मुल्यामध्ये सुद्धा पार्किंगचं स्पॉट आहे दिलीपराजेंच्या नावाने मच्छी मार्केटच्या बाजूला केलं तिथं सुद्धा स्पॉट आहे परंतु आता ज्या मध्ये सहकार्य नागरिकांचं किंवा वाहन चालकाचं लागतं ते काही वेळेला मिळत नाही किंवा भाजी मार्केट आपण स्वतंत्र केलं मच्छी मार्केट स्वतंत्र केलं तरी सुद्धा रस्त्यावरती विक्री चालते त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो वेगवेगळ्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी पार्किंग होत असते हे आपण पाहत असतो पण याच्यामध्ये व्यापक अर्थात सहकारी नागरिकांचं राहणं आवश्यक त्या ठिकाणी राहू शकतं त्यामुळे घटना घडलीतली दुर्दैवी आहे त्याचा मी पोलिसांना तपास करायला सांगितलेलं आहे नेमकं काय कारण गंडी कशी घडली तर त्या सगळ्याचाच थपका या पद्धतीने जर काही दिला जाणार असेल की डिवायडरमुळे झालं वगैरे वगैरे नसलं तरी होऊ शकतं असलं तरी होऊ शकतं दुर्दैवी घटना ज्यावेळेला घडायची असते ती घडू नये अशी आपली सर्वांची दहीर महाराजांच्या प्रार्थना असते पण दुर्दैवाने अशा वेळीच्या घटना घडतात त्याच्याबद्दलचं दुःख संवेदन आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे पण त्याचं पूर्णपणाची आपण जबाबदारीच्या पद्धतीने जे बातम्या आल्या त्याच्याकडून घटना आपण एक खुलासा त्या ठिकाणी करावा कोणी विकृत बनवतीने काही वेळ कृत्य केल्याचं सुद्धा कालावधी आलंय काही संदर्भामध्ये स्वच्छपणाची भूमिका पोलीस प्रशासनाकडे सांगितली की असं गैरकृत्य करणाऱ्या कोणाही व्यक्तीच्या विरोधामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी कारवाई केली जावी त्या संदर्भामध्ये सुद्धा बातम्या आल्या की मंत्री काय करतायत तेवढेही करतायत आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की रोहेकर म्हणून आज आदितीची कामगिरी सभागृहातली किंवा लोकमत सारख्या मोठ्या देमिकांनी महाराष्ट्रातलं राज्य नेतृत्व म्हणून ज्या पद्धतीने संधी दिली आम्ही सगळेजण जिथे असतो तिथे मी असेल माई असेल ताई असेल आम्ही आपल्या गावाचा आपल्या परिसराचा आपल्या जिल्ह्याचा विकासाच्या कामाचा नेहमीच त्या ठिकाणी सतत विचार करत असतो नवीन नवीन बाबी आपल्याकडे कशामध्ये येऊ शकतील त्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्याकडनं त्या ठिकाणी राहत असतो म्हणून घडलेली घटना ही दुर्दैवी आहे हा एक भाग अर्बन बँकेच्या बाबतीमध्ये सुद्धा आज मी सकाळी माहिती घेतली सरकारकडनं स्पष्टपणाने ते रद्द करण्याच्या वतीमध्ये सुटना आलेल्या आहेत मी बोललो त्यांनी कायदेशीरच एक मुद्दा सांगितला की करार रद्द करताना ज्यांच्यावर करार झालाय त्यांच्या सही करार त्यांनी नकार दिला पण शेवटी मी आज एकूण सांगितलं की सरकारचे आदेश आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई ही केली जाईल मी पुन्हा एकदा रोहेकरांना आश्वस्त करतो की हा अर्बन बँकेची मूळ नास्तो ही कोणालाही तटकरीची राजकीय ताकद असेपर्यंत कोणालाही ना मिळणार नाही याची पूर्ण खबरदारी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या खात्याचे मंत्री बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आहेत महायुतीमधले कोणीही पक्षाचे मंत्री असतील तरी सुद्धा माझी भूमिका तीच राहिली असती आणि त्याच्यातून त्याच पैसे अंमलबजावणी त्या ठिकाणी झालेली असते